हॅलो साहेब आ, आ साहेब एवढी लाज वाटायला लागली आम्हाला इथे शिवसेने बुन घेताना तुम्ही दिवसभर आमच्या सोबत बैठका झाल्या तुमची रात्री पुन्हा राणा पाटलांसोबत बैठक झाली राणापटलाचं पोरग शिवसेनेची फार्म आणून देते साहेब ला, लाज वाटते आम्हाला लाज हे दुर्दैव आमचं हे दुर्दैव साहेब आमचं सा। मलाही माहिती आहे तो विषय नाही नाही आख्या धाराशिव धाराशिव मध्ये कळमचा जाऊ दा विषय धाराशिव मध्ये तुकाराम शिंदे नावाचा आपला कार्यकर्तात त्याला फॉर्म मल्हार पाटील आणून देतो आख्या धाराशिव मध्ये फक्त दोन फॉर्म दिलेत एडशीला आणि तुकाराम शिंदे म्हणजे ढोकीला आणि कळम मध्ये दोन दिलेत साहेब साहेब आपले लोक अक्षरशः राजकारण सोडून देऊन घरात बसतील विधानसभेच्या टायमाला शिवसेनेचा बाले किल्ला म्हणून विधानसभा ही शिवसेनेला देण्यात आली आणि असा काय चार सहा महिने चमत्कार झाला की आखा शिवसेनेचा बाले किल्ला ढासळा आणि बीजेपीच्या हातात गेला आणि राणापटलाच्या हातात गेला साहेब तुमदेव कार्यकर्ते कायम राजकारण सोडून जातील साहेब बघा अजित पिंगळे होते लक्षात ठेवा अजित पिंगळे कुठली जबाबदारीच नाही हो अजित पिंगळे राणा पटलांचा माणूस आहे विधान ते तुम्ही म्हणून म्हणतो सव्वीस तारखेला येतात ना प्रताप सरनाईक साहेब त्यांच्या समोर तुम्हाला बोलवतो आपण नाही आमचं काय मत आहे साहेब तुम्ही सगळे ऐका ऐका आता मी एक तुम्हाला एकच उदाहरण देतो इटकूर गटामधून पिंटू नगडेला आपला बी फॉर्म गेलाय तिथून त्यांनी लगेच दुसरा बीजेपीचा फॉर्म भरला रामराजे जाधव नावाचा म्हणजे मला काय म्हणायचंय मग तिथं दोन फॉर्म द्यायला काय अडचण आहे तुम्हाला शिवसेनेचे आपले फॉर्म राणा पाटलाच्या पोराच्या हातात जातात कशासाठी साहेब नाही तसे नाही गेलेले ते आपला आपला अजित पिंगळे आम्ही तुम्हाला जीव तोडून बोललो सावंत साहेबांच्या हातात सूत्र दिली तर किमान होतं बरं सावंत साहेबांची तुम्हाला रात्री काही गोष्टी बोललो साहेब माझ्या बाबतीत मी काय सावंत साहेबांचा कार्यकर्ता नाही किंवा त्यांच्या आर्थिक लाभाचा मी ही नाही किंवा मी त्यांच्याकडून दहा रुपयाचं काम घेतलं असा आहे बघ ना मी मूळ शिवसेनेचा श्रीकांत साहेबांचा शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे अजित पिंगळे विधानसभेचा उमेदवार होता त्याच्या अधिपत्याखाली तिथलं झालेलं आहे विधानसभा उमेदवार म्हणजे विरोधी पक्षाचा साहेब पडलेला तो त्याने लढवल्या चार चारी निवडणुकांमध्ये चारही मुंड्या चीज झालेला माणूस आहे त्याच्या हातात तुम्ही सूत्र दिली आणि तेन राणा पटलाच्या हातात दिली तो प्युअर राणा पटलाचा माणूस आहे आमचं एकच म्हणणं आहे सावंत साहेबासोबत आमचं सौख्य काय कारण तर पक्ष तुम्हाला माहितीये ना हे जरा बोला तिथे नाही साहेब तुम्ही काल फॉर्म द्यायचे नव्हते संपर्क प्रमुख तुम्ही तरुण पालकमंत्री अजित पिंगळे विधानसभेचा तिथला उमेदवार होता अजित पिंगळे आता करायचं मला सांगा अख्ख्या जिल्ह्यामध्ये आपले ऐका किती फॉर्म आहेत किती फॉर्म आहेत अजित पिंगळे हा मी तुम्हाला दहावीस सांगतो राणा पटलाचा माणूस आहे मग जर अजित पिंगेला निवडणुकीला विधानसभेचे तिकीट भेटलंय शिवसेनेचा किल्ला म्हणून तर किमान इथं अर्ध्या अर्ध्या तरी जागा द्यायला पाहिजे ना मग हो द्यायला पाहिजे मलाही समजतंय ना पण काही गोष्टी साहेब मी पण युवासेना राष्ट्रीय कार्यकारी सदस्य पण अशाच्या डोळ्यातून पाणी येते आमच्या कार्यकर्ते लागले साहेब हो मला गद्दार म्हणून लोकांच्या अंगावर जाऊन आम्ही काम केली सुरुवातीपासून जर अशा निवडणुकीच्या वेळेस होत असेल तर साहेब पक्षामध्ये लोकशाही राहिलेली नाही हुकुमशाही चालू झाले आणि हुकुमशाही राणा पटलाच्या मेसेज गेला राणा पटलाच्या बळाला तुम्ही बळी पडला साहेब नाही नाही मी नाही मी नाही माझा विषय नाही विधानसभा त्यांच्याकडे होत्या त्या पद्धतीने काम झाले लक्षात दिवसभर तुमच्या बैठक झाले रात्री राणा सोबत बैठक झाली तिथून त्याच्याकडे दिली दोन झाली लक्षात ठेवा आणि युती म्हणून तिथे ज्ञानराज चौगुले होता आणि अजित पिंगळे होता ज्ञानराज चौगुले मला सांगा त्याचा काय संबंध ज्ञानराज चौगलेचा ह्या मतदारसंघामध्ये सांगा कळमधाराशी मध्ये तो तिथं पडला ऐका तो चालू आमदार तिथं पडला त्या माणसाने कळम बारशी मध्ये खूप सायचं काय करणार बघा ऐका उपनेता तो आहे पक्षाचा उपनेतेच्या अधिपत्याखाली ते सर्व होते बरं साहेब आम्ही काय सांगतोय तुम्हाला तानाजी सावंत साहेबांचं आमचं सौक्य काय तानाजी सावंत साहेब असतील तर पक्ष महत्वाचा आहे तर तानाजी सावंत साहेब इथं लागतील नाहीतर हे आमदार खासदार आणि राणा पाटील आपल्याला गिळून टाकतील पक्ष म्हणून कसा वाढवायचा साहेब मला सांगा भाजपचे लोक त्यांचं काम करतायत राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक त्यांचं काम करतात त्यांना नेते इथं युबीटी मध्ये खासदार आमदार त्यांचं त्यांचं काम करतात ऐका विधानसभा मतदारसंघा बैठका झाल्या आणि युती म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही बसलो होतो आम्ही नाकारत नाही ना बसलो साहेब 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 ऐका साहेब ऐका मल्हार पाटील राणा पाटलाचा पोरगा ते अजित पिंगेला घेऊन सोलापूर मुंबईला गेला पालकमंत्र्यांसोबत तुमची बैठक झाली साहेबांना तुम्ही बोललात मीटिंग झाली अहो तुम्ही जिल्हा प्रमुखाला विचारलं नाही कुठल्या तालुका प्रमुखाला विचारलं नाही माझ्यासारखा राष्ट्रीय कार्यकारी सदस्य युवासेने लहान विषय सव्वीस तारखेला तुम्ही या काय कराय साहेब फॉर्मच नाही आमची युतीच नाही आहे का सोबत आपलं भाजपने आपला पूर्ण कार्यक्रम केलाय आम्ही तुम्हाला सावंत साहेब त्या चौघे साहेबांना फोन करून बोलले होते असं करू नका सगळ्यांना बोलले बरं आमचं काय गरज सावंत साहेब आज पक्षाची आपली गरज आहे सावंत साहेब बरं विषय काय आम्ही तुम्हाला सांगतो आम्हाला सावंत साहेबांचा स्वार्थ काहीच नाही पण ती तसा निबर खोटा माणूस इथं असेल तरच पक्ष वाढेल नाहीतर आमच्या सारख्या लहान सहान कार्यकर्त्यांना साहेब कुणी नाही तर तारणार नाही पक्ष मेल्यात जमाय आणि आज आपल्या पक्षाची वाताहत झाल्यात जमाय सव्वीस तारखेला पालकमंत्र्यांसोबत बैठक करण्यात काय अर्थ आहे मी बघा या असं माझा आग्रह नाही ना तुम्हाला मी सांगितलं तुम्ही काय करा तुम्ही डिक्लेअर करा झालेली युती आमचा भाजपने आज गेम केला जसा धाराशिव नगर परिषदेमध्ये राणा राणापटला गेम केला तसा आमचा शिवसेना युती होईल नाही होईल हा आज पण आणखी युतीवर आमचा शिक्कामोर्तब नाही तुम्ही एखादी पत्रकार परिषद घ्या आणि डिक्लेअर करा की आमची आणखी एकही युती झालेली नाही किंवा युतीवर आमचा शिक्कामोर्तबच नाही असं सांगा आमचा राणा रानापटला गेम केलाय तुम्ही डिक्लेअर करा आपले अपक्ष फॉर्म भरलेले साहेब शिवसेना पुरस्कृत आघाडी म्हणून शिंदे साहेबाचा तुमचा फोटो लावून आम्ही लढू इथं सावंत साहेबचा फोटो लावून लढू पालक पालकमंत्र्यांशी बोलतो आम्ही तुम्हाला साहेब प्लीज डिक्लेअर करा तुम्ही काहीतरी प्लीज प्लीज नाहीतर शिवसैनिक मरल साहेब पुन्हा परत आमच्यावर अपेक्षा ठेवू नका आम्ही राजकारण सोडू शिवसैनिक म्हणून काम करू पण इथून पुढे कुठल्या पदावर काम करणार नाहीत चालेल बोलतो मी तुम्हाला